की जसं संजू भाऊंनी सांगितलं की पहिल्यांदा रावेर मतदारसंघामध्ये असं होतंय की तिसऱ्यांदा खासदार रिपीट होतोय आणि ते तुमच्यामुळे याच्यासाठी शक्य झालं की ह्यावेळेस उमेदवारी देत असताना पक्षाने क्रायटेरिया खूप काही चेंज केला की लोकांमध्ये जाऊन सर्वे केले की बाबा की तुम्हाला इथे उमेदवार म्हणून कोण पाहिजे आणि तुम्ही सगळ्या लोकांनी माझं नाव लावून धरलं, त्याच्यामुळे तिसऱ्यांदा मला ही संधी मिळाली, म्हणून तुमचे खूप खूप मनापासून मी आभार मानते. असं आपण इतिहास जर बघितला, दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणावीस असेल, जवळपास साडेतीन लाखाच्या फरकाने आपण ही सीट निवडून दिलेली आहे. पण यावेळेस आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे की आपल्या रावेर मतदारसंघातली सीट ही पाच लाखांनी कशी निवडून जाणार आहे. तर इथे संजू भाऊंनी सांगितलं की आज आपल्या मतदारसंघात पण अजून उमेदवार समोरचा कोण आहे तो सापडत नाहीये. तशीच परिस्थिती आज देशाची पण आहे की या देशाचं सक्षमपणे नेतृत्व कोण करू शकतं असा उमेदवार किंवा असा नेता समोरच्या पक्षाकडे कोणताही नाही. आणि आज आपण सगळे भाग्यशाली लोक आहोत की आज आपण अशा अशा पक्षामध्ये काम करतोय की ज्यांचं नेतृत्व फक्त देशामध्ये नाही तर संपूर्ण जगाने मान्य केलेलं आहे आणि ते आहे आदरणीय मोदी साहेब. दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जेव्हा ह्या भारत देशाला शंभर वर्ष स्वतंत्र मिळून होणार आहे त्यावेळेसचा भारत कसा असेल हे स्वप्न, हे विजन आदरणीय मोदी साहेबांकडे आहे. मागच्या आठवड्यातच मोदी साहेबांचा इंटरव्ह्यू बघितला असेल की क्रिकेट मी आज साहेबां म्हणजे मोदी साहेबांचा इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचं कौतुक केलं की आज एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये युपीआय, पेटीएम हे कसे काम करतात. आपल्या लोकसभेमध्ये मागच्या दहा वर्षात केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक विकास प्रकल्प झाले. आपण आज फोर लेन हायवे बघतोय. आज आपल्या रावेर लोकसभेमध्ये फक्त बऱ्हाणपूर अंकलेश्वर सोडला तर असं कोणताही रोड नाहीये की आज तो केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झाला नसेल. आज रेल्वेची कनेक्टिव्हिटी बघतोय, आज आपण सगळे स्टेशनचं डेव्हलपमेंट बघतोय की ज्या दर्जाचे आज एअरपोर्ट आहे त्या दर्जाच्या सगळे आपल्या रेल्वे स्टेशन आता पूर्ण कन्स्ट्रक्शन तिथे होऊ लागलं आहे. भुसावळ मतदारसंघामध्ये आज कालपासून मी सगळ्या ग्रामीण भागामध्ये फिरते, प्रत्येक गावामध्ये दोन दोन तीन तीन चार चार कोटीचे काम आदरणीय संजू भाऊंच्या माध्यमातून आज आलेलं आहे. आपल्या भुसावळ तालुक्यातनं आपली मतदानाची टक्केवारी ही वाढली पाहिजे. मागच्या वेळेस नक्कीच लीड आपण मला तीस पस्तीस हजाराचं ह्या विधानसभेमधनं दिला, पण ह्या वेळेस आपल्याला लीड अजून जास्त कसं देता येईल, जसं काल संजू भाऊंनी सांगितलं की माझ्या विधानसभेमधनं मी एक लाखाचं लीड देईन, पण आता तर संजू भाऊंसोबत आपली राष्ट्रवादी आहे, रिपाई आहे, शिवसेना आहे. आज एवढे मोठे नेते व्यासपीठावर बसलेले आहेत. आज यांनी आपण सगळ्यांनी संकल्प केला की आपल्याला ही कोणतं मी आधी सांगितलं, ही काय व्यक्तिगत रक्षा खडसेची निवडणूक नाही. म्हणून आपण सगळ्यांनी एक चांगल्या सक्षम नेतृत्वासाठी आपण ही निवडणूक लढतो आहे. म्हणून प्रयत्न करा की आपल्या घरातलं, आपल्या गावातलं, आपल्या वॉर्डमधलं मतदान यादीवर जेवढे नावं आहेत तेवढे शंभर टक्के मतदान होईल आणि ह्या देशामध्ये रावेर लोकसभेची सीट मोदी साहेबांना पाठिंबा देण्यासाठी पाच लाखाच्या वरती आपण निवडून देऊ, हा संकल्प तुम्ही इथून करून जावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते.